नमस्कार, kamal Gavali रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज तुम्हाला Katachi Aamti करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य हे किसलेलं खोबरं, तेल, हळद, आमचा कोल्हापुरी मसाला, मीठ, राई, जिरं, लसूण, थोडंसं हे पुरण वाटलेलं पुरण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे पुरणपोळी डाळ शिजवतो आपण त्याचं काढलेलं हे पाणी. आता आपण पहिल्यांदा ह्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये हे जिरं घेऊया. जिरं थोडे जास्त घ्यायचं आपण आणि हा लसूण घ्यायचा आणि ह्या खलबत्त्यामध्ये जाडसर चेचून घ्यायचं. हा आता आपला लसूण चेचून झालेला आहे. आपण आता ही कढईमध्ये तेल घालूया. आता आपलं हे तेल गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण राय घालूया. आता ही राय तडतडलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हा ठेचलेला लसूण आणि जिरं घालूया. जेव्हा आपण ठेचलेल्या लसणाची आणि जिऱ्याची जेव्हा फोडणी देतो तेव्हा इतका सुंदर वास येतो याचा. बाहेर जाणारी लोक सुद्धा आज घरामध्ये कोणती रेसिपी चाललेली आहे म्हणून डोकावून पाहतात. आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालूया. आता आपल्याला याच्यामध्ये थोडी हळद घालायची आहे आणि आपला हा मसाला घालायचा आहे, कोल्हापुरी मसाला. आमटीमध्ये थोडा कमी मसाला घालायचा, कारण आमटी ही आपल्याला पुरणपोळी पोळीबरोबर खातेवेळी पिता आली पाहिजे. आता आपण याच्यात थोडी कोथिंबीर घालूया. त्याच्यातच आपण हे ओलं खोबरं परतवून घेऊया. खिसलेलं खोबरं आहे हे.
ह्याच्यामध्ये आपण हे थोडं पुरण आहे चणा डाळीचं ते घालूया, त्याने घट्टपणा येतो. आणि हे सर्व परतून झाल्यानंतर आपण हे डाळीचं पाणी घालूया. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया, वरून थोडी कोथिंबीर घालूया आणि ह्याला चांगली उकळी येऊन देऊ. आता ह्या ह्याला आमटीला चांगली छान उकळी आलेली आहे. आपण ही बाउलमध्ये काढून घेऊया. ही अशी Katachi Aamti पुरणपोळीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. त्याच्यावर आपण थोडी कोथिंबीर घालूया.